श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे होमात नारळ जाळण्यापूर्वी जाणून घ्या या खास गोष्टी, नाहीतर जीवनात येऊ शकतात अडचणी. बघा, तुम्ही अनेकदा पाहिले असेल की कोणत्याही पूजेमध्ये नारळाचा विशेष वापर केला जातो. नारळाशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. बघा, लग्नात आणि घरोघरी नारळाचा विशेष वापर केला जातो, पण होमाच्या वेळी नारळ जाळण्याला विशेष महत्त्व आहे. घरात सुख समृद्धी यावी म्हणून होमाच्या वेळी नारळ जाळले जाते. तुमच्या घरात वाद विवादाची परिस्थिती निर्माण झाली असेल तर ती शांत करण्यासाठी विशेषतः होमात नारळ जाळण्याची परंपरा आहे. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना नारळ खूप प्रिय आहे. त्यामुळे होमात नारळ जाळल्याने त्यांचा आशीर्वाद कायम राहतो आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तुमची अशी काही इच्छा असेल आणि ती कष्ट करूनही काम पूर्ण होत नसेल तर होम करताना शेवटी नारळ जाळून सर्व देवीदेवतांची नावे घ्यावीत. यामुळे तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. एवढेच नाही तर बघा, होमाच्या वेळी सर्व देवी देवतांचा वास घरात असतो, त्यामुळे तुमच्या कुटुंबात कधीही कोणतीही समस्या येत नाही. बघा, पौराणिक कथेनुसार होम करताना नारळ जाळल्याने नकारात्मकतेपासून मुक्ती मिळते. नारळात एक वेगळीच ऊर्जा असते, त्यामुळे होमात जाळल्याने सर्व नकारात्मकता नष्ट होऊन तुमच्या घरात सुख शांती येते. बघा, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी पृथ्वीवर नारळाची झाडे लावली होती असे पौराणिक कथेत म्हटले आहे. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. बघा, श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला नारळ खूप आवडायचे, म्हणूनच नारळाचा वापर बहुतेक पूजेत केला जातो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.